छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक शहरामध्ये अवैध गुटखा विक्री करण्यासाठी सुगंधित गुटखा तंबाखू मोठ्या प्रमाणात एका खोलीत साठा साठवून ठेवला होता. याची माहिती पोलिसांना मिळाली असता त्यांनी लगेच एक पथक तयार करून मिळालेल्या बातमीवरून साठवून ठेवलेला साठा जप्त केला. पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे तिथं छापा टाकण्यात आला. सदर आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. विजय मधुकर शिंदे, वय वर्ष बेचाळीस असं आरोपीचं नाव आहे. या खोलीची झडती घेतली असता घरामध्ये बेकायदेशीरपणे विक्रीकरिता साठवून ठेवलेला एकूण मुद्देमाल दोन लाख एकाहत्तर हजार तीनशे अडतीस रुपये किमतीचा सुगंधी तंबाखू कोणाकडून आणला असं आरोपीला विचारण्यात आलं. हा गुटखा वैभव उर्फ अशोक मोराडे, प्लॉट क्रमांक पंचेचाळीस, प्रभातनगर, म्हसरूळ दिंडोरी, मखमलाबाद, नाशिक येथून आणल्याचं कबूल केलं. चार लाख सत्तर हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी किमतीचा प्रतिबंधित गुटखा, अन्नपदार्थ आणि सुगंधित तंबाखू मिळून आला. ही सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा सीतारामजी कोल्हे, पोलीस उपायुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, गजानन इंगळे, चेतन श्रीवंत, रमेश कोळी, देविदास ठाकरे, महेश साळुंके, प्रदीप मसने, संदीप भाड, मिलिंद परदेसी, जोगेश्वर बोरसे, राम बर्डे यांनी ही कामगिरी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.